मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केला, हिकमत दादांनी केला. अतिशय वाईट परिस्थिती आहे मराठवाड्याची. ज्या पद्धतीने निजामाच्या काळामध्ये आपण वसाहत होतो त्याच पद्धतीने आज उर्वरित महाराष्ट्राची आणि विदर्भाची वसाहत होण्याचं काम मराठवाड्याचं झालंय. एकीकडे जायकवाडीमध्ये पाणी येऊ दिलं जात नाही. नव्वद टीएमसी असलेल्या जायकवाडीच्या वरच्या भागामध्ये फक्त सव्वाशे टीएमसी जे धरणं बांधायचे होते तेवढीच परवानगी होती. आज सव्वा दोनशे टीएमसी चे धरणं बांधलेत. पश्चिम वाहिनीच्या नद्या आहेत, नारपार, औरंग्या, अंबिका या नद्यामधून सव्वाशे टीएमसी पाणी दरवर्षी वाहतं. हे पाणी जायकवाडीमध्ये जर आणलं तर नाशिक नगर आणि मराठवाडा यांचा जो काही वाद आहे तो मिटू शकतो. जायकवाडीपेक्षा जास्त काम पाणी आहे, पण ते पाणी आणलं जात नाही. औरंगाबादला बैठक घेतली जाते, पैशाची तरतूद औरंगाबादला केली जाते, पण ते पाणी परत नगर नाशिकला दिलं जातं, मराठवाड्यात येऊ दिलं जात नाही. आणि आता तर जी दुसरी कमिटी नेमली होती गोदावरी समन्यायी पाणी वाटपासाठी, मांदाडे कमिटी, त्या कमिटीनं मेंढेगिरी कमिटीनं जेवढं पाणी दिलं होतं त्याच्यामध्ये परत सात टक्के या ठिकाणी पाणी कमी करण्याची शिफारस केलेली आहे. आणि कुणीही मराठवाड्याचा लोकप्रतिनिधी त्याच्या बाबतीत जागरूक नाहीये. पंधरा तारखेपर्यंत त्यावर आक्षेप नोंदवायचे, जर ते नोंदवले नाही वीस टीएमसी पाणी जायकवाडीतलं कमी होणार आहे. दोन लाख हेक्टरला जायकवाडीच्या कमांड एरियामध्ये पाणी मिळणार नाही. जायकवाडीमधून ज्या काही योजना येतात, अंबड जालना ह्या योजनेमध्ये आणि याच्यामधून ज्या काही पाणी आहे योजना आहेत, ह्या योजनेला वीस टीएमसीचा पाण्याचा कट या ठिकाणी आत्ता पंधरा मार्च नंतर या ठिकाणी बसणार आहे. तुमच्या माझ्या जीवनाचा प्रश्न आहे. दुसरीकडे नळगंगा योजना आहे जिच्यापासून मराठवाड्याला पाणी येऊ शकतं, ते हिंगोलीच्या बॉर्डरवर पाणी आणलं आणि तिथंच थांबवून टाकलं. जायकवाडीमध्ये भरू दिलं जात नाही. बाबळी बंधाऱ्यामध्ये तीस मार्चला ते दरवाजे उघडावे लागतात आणि गोदावरीचं सगळं पाणी तेलंगणाला सोडावं लागतं. माझ्या मराठवाड्याचा दहा टक्के भाग कृष्णा खोऱ्यात आहे. सहाशे पासष्ट टीएमसी पाणी कृष्णा खोऱ्यात महाराष्ट्राला मिळतं. मराठवाड्याला दहा टक्के प्रमाणे पासष्ट टीएमसी पाणी मिळायला पाहिजे. आजपर्यंत एक टीएमसी पाणी मराठवाड्याला मिळालं नाही. सात टीएमसीचं काम चालू आहे, त्यालाही तीनशे कोटी रुपयाची दरवर्षी तरतूद केली जाते, ज्याच्यासाठी तेहतीसशे कोटी पाहिजेत. पुढच्या अकरा वर्षात ते होणार नाही आणि तोपर्यंत एक्सलरेशन एवढं होईल की त्यातलं एक टीएमसी पाणी मराठवाड्याला मिळणार नाही, ज्यामुळे लातूर, बीड आणि उस्मानाबादचा दुष्काळ संपू शकतो. जायकवाडीमध्ये जर पश्चिम वाहिनीमध्ये नद्याचं पाणी आलं तर संपूर्ण मराठवाड्याचा दुष्काळ संपू शकतो. बाबळीचा दरवाजा जर बंद केला तर नांदेडला पाणी कमी पडू शकत नाही, पण ते होऊ दिलं जात नाही, कारण मराठवाड्यातल्या तरुणाचा रोजगार, मराठवाड्यातला शेतकरी, मराठवाड्यातला उद्योजक हा सदन करायचा नाही, हा राज्यकर्त्याचा डाव आहे. आणि हा कुठल्या एका राज्यकर्त्याचा असं मी सांगत नाही, मराठवाड्याचा नागरिक म्हणून मी या ठिकाणी सांगतो की सगळ्या पक्षाची भूमिका ही मराठवाड्यावर अन्याय करणारी आहे आणि आपले राज्यकर्ते ज्यांना आपण निवडून देतो ते ह्या विषयावर लक्ष देण्यापेक्षा इतर विषयावर लक्ष देतात. पण बोडे सर, पुढची परिस्थिती अतिशय भयानक होणार आहे. कृष्णा खोऱ्याचं पाणी येऊ दिलं जात नाही, दुधगंगा नळगंगेचं येऊ दिलं जाणार नाही, बाबळीचं बंधाऱ्यातून पाणी वाहून जाणार आहे आणि जायकवाडीमध्ये पाणी येऊ दिलं जाणार नाही. आजच परिस्थिती अशी आहे की मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला कुणीही मुलगी देत नाही. त्याचं कारण असं आहे की दुष्काळ म्हणून सांगतात. जालन्यामध्ये दीड दीड महिना पाणी येत नाही. अंबडला काय परिस्थिती आहे? हा टप्पा आणखीन वाढणार आहे जर पंधरा मार्च पर्यंत आपण प्रत्येकाने आपले राज्यकर्ते सजग केले नाही तर. जर मानदारे कमिटीचा रिपोर्ट राज्य सरकारने मान्य केला तर पक्ष म्हणून नाही, पण आज गोदावरी महामंडळ, गोदावरी जो काही आणि कृष्णा खोरे आहे त्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि सातत्यानं मराठवाड्यामध्ये पाणी येऊ नये ही त्यांची भूमिका असते. पण पाणी आणायला पाहिजे यासाठी मीटिंग बोलवली तर मराठवाड्यातले आमदार खासदार त्या बैठकीला उपस्थित सुद्धा राहत नाहीत. अशा प्रकारची परिस्थिती ह्या मराठवाड्यातली आहे. म्हणून ज्या विषयावर आपण रान उठवायला पाहिजे ते उठवत नाही आणि जे असं जे घटनाबाह्य विषय आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेशिवाय होऊ शकत नाहीत, जे विषय संसदेने मान्यता दिल्याशिवाय होऊ शकत नाहीत, त्या विषयावर आपण जाती जातीमध्ये भांडणं लावायचं, भांडणं करायचं काम आपण करतोय आणि आपल्या मागे कुठल्या तरी राजकीय पक्षाचा पुढारी उभा राहतोय आणि आपल्याला भांडायला लावतोय. हे आजच चालू नाही, मराठवाड्याच्या विद्यापीठाच्या नाम विस्तारापासून हे चालू आहे की सातत्यानं मराठवाडा अस्थिर राहायला पाहिजे, मराठवाड्यातल्या तरुणाला दुसरं कामच नाही राहिलं पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये विकासाचा विषय नसला पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये स्वतः काही उद्योग उभा करायचा आहे हा विषय नसला पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये हा विषय नसला पाहिजे की आपण अभ्यास करायचा आहे, पण त्याच्या डोक्यामध्ये हेच विषय या ठिकाणी पेरण्याचं काम सूत्रबद्ध पद्धतीने चालतंय आणि त्यामुळे आपली ही अवस्था आहे. आणि यातून जर आपल्याला वर यायचं असेल त्या सगळ्या विषयावर संत गाडगे बाबांनी जी काही प्रेरणा दिली होती, गाव एक करूया, तालुका एक करूया, जिल्हा एक करूया आणि मराठवाडा एक करून मराठवाड्याच्या प्रश्नासाठी लढूया, तरच आपल्याला न्याय मिळेल. तर उद्याच्या काळामधली आपली परिस्थिती अतिशय भयानक होणार आहे ही या ठिकाणी मी नोंदवून ठेवतो. म्हणून बडे सरांना विनंती करतो की बडे मुद्द्यामध्ये मराठवाड्यावर पाण्यावर जो काही या ठिकाणी अन्याय होतोय, अत्याचार होतोय. आणि शेवटचा मुद्दा मी सांगतो, आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे की मद्रासला आपण पाणी पुरवतोय?
गोदावरी खोऱ्यासाठी जे बच्छावत आयोग नेमला होता एकोणीसशे पासष्ट ला, त्याचं जे पाणी वाटप आहे त्यातून आपण चौदा टीएमसी पाणी मद्रासला देतोय. गोदावरीचं ते पाणी कृष्णेमध्ये आपल्याला मिळतंय, परंतु तेही चौदा टीएमसी पाणी पश्चिम महाराष्ट्राला घेतलं जातं. आणि जोपर्यंत या ठिकाणी आमचे स्वामी सर आहेत, कृष्णा खोऱ्याचं पाणी मांजरा नदीमध्ये टाकलं जात नाही तोपर्यंत बीड, लातूर आणि उस्मानाबाद ह्या जिल्ह्याचा दुष्काळ संपू शकत नाही. जे गोदावरीचं पाणी आहे ते सुद्धा राज्य सरकार महाराष्ट्र राज्य घेतंय राज्य म्हणून, पण मराठवाड्याला तेही चौदा टीएमसीचं पाणी दिलं जात नाही. ते चौदा टीएमसी पाणी जर दिलं तर मराठवाड्याच्या तीन जिल्ह्याचा दुष्काळ पूर्ण संपू शकतो. परंतु ह्या विषयावर लढण्यासाठी, एकत्र येण्यासाठी मराठवाड्याच्या तरुणांनी भूमिका घेतली पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं संजय खोरे सरांनी यांनी जायकवाडीमधून पाणी घेण्यासाठी एक लढा उभा केला होता, त्याच पद्धतीनं जायकवाडीचं जे काही सात टक्के पाणी मंदाडिया कमिटीच्या रिपोर्टनुसार एक कमिटीचा रिपोर्ट करून घेतलेला आहे, वीस टीएमसी पाणी कमी केलं जातंय, त्याच्या विरुद्ध आपण लढा उभारणार नाही तर मराठवाड्याला दुष्काळाच्या खाईत गेल्याशिवाय आणि नेऊन घालण्यासाठी आपण आणि आपली पिढी जबाबदार राहील, एवढंच अतिशय जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.